नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी तुरीच्या डाळीपासून भजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर आपण आता ही तुरीची डाळ आहे, ही डाळ मी 2 तास भिजवली आहे बघा, अशी छान अशी भिजली गेली आता. तर आता ह्याला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपण हरभऱ्याच्या डाळीच्या सारखंच भजी खातो, म्हणून मी आज तुरीची डाळ भिजू घातली. आता हे डायरेक्ट मी मिक्सरच्या भांड्यातच काढून घेणार आहे. न पाणी वतता आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर बघा अशी मी डाळ वाटून घेतली, पूर्ण बारीक होत नाही, थोडीशी ठिसर अशी आहे ही डाळ. तर एका छोट्या भांड्यामध्ये मी काढून घेते ह्याला. तर बघा आता ह्या भांड्यामध्ये मी ही डाळ वाटलेली काढून घेतली. तर मी थोडीशी बारीक चिरले कोथिंबीर, एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले ते, आणि एक कांदा चिरून घेतला. आता मी ह्यात टाकून घेणार आहे. एक चमच्यावर ओवा घेतला मी, स्वच्छ नीट करून घेतलाय चोळून हातावर. आणि यात थोडासा सोडा वापरणार आहे. त्या सोड्यावर मी थोडंसं उगं पाणी ओतून घेणार आहे. ह्याला चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण एकजीव सगळं हे पीठ हलवून घ्यायचं आहे. तर मी पीठ छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याची भजी तळायला घेऊया. भजी आपल्याला किती लहान मोठी त्याच्या अंदाजानं ह्यात भजी सोडून घ्यायची ते. एक 2 मिनिट आपण भजी तशी ठेवूया, मग त्यात झारा घालूया, नाहीतर वल्लं पीठ असलं की मोडले जातील भजी.
तर बघा आता छान असं भजी मी कडक असे तळून घेतले. तर आता ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आणि आता अशाच प्रकारे मी सगळे भजी तळून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी सगळी भजी तळून घेतले ती आणि इथे एका प्लेटमध्ये काढून ठेवलेत सगळे भजी. फक्त डाळ वाटताना पाणी वतायचं नाही, नाहीतर पाणी वतलं तर असं भजी होणार नाही, तर खिसपीस होतील आणि टाकता पण तुम्हाला येणार नाही. तर एकदम खुसखुशीत असं भजी झाले तर बघा एकदम छान असं आत कडेपर्यंत पूर्ण तळलेले भजी आहेत आपले. आणि तुम्ही ह्या अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका.